सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P News Live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. लोणंद पोलीस स्टेशनच्या कौतुकास्पद कामगिरीमुळे केला सन्मान. बातमी येत आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभारे यांच्याकडून. लोणंद पोलीस ठाण्याचे प्रभारी सुशील भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि त्यांचे गुन्हे प्रकटीकरण शाखेने माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये बुद्धी कौशल्याचा वापर करून आणि गोपनीय माहितीच्या आधाराने फलटण शहर पोलीस ठाणे, खंडाळा पोलीस ठाणे, लोणंद पोलीस ठाणे, भुईंज पोलीस ठाणे हद्दीतील घरफोडी, जबरी चोरी, मोटरसायकल चोरी, इलेक्ट्रिक मोटर चोरी आणि इतर चोरीचे एकूण बावीस गुन्हे उघड करून त्यातील चोरीस गेलेला एकूण सहा लाख पंच्याऐंशी हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये सर्वोत्तम कामगिरी केली आहे. सदर कामगिरीमध्ये सुशील भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल कदम, महिला पोलीस उपनिरीक्षक ज्योती चव्हाण, पोलीस हवालदार सर्जेराव सुळ, संतोष नाळे, अविनाश नलवडे, योगेश कुंभार, विजय पिसाळ, नितीन भोसले, किशोर कुमार मिसाळ, पोलीस अंमलदार विठ्ठल काळे, अभिजित घनवट, अंकुश कोळेकर, गोविंद आंधळे, केतन लाळगे, जयवंत यादव, महिला पोलीस अंमलदार भारती मदने यांनी भाग घेतला असून माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख, माननीय अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम यांनी Best Detection of the Month या उत्कृष्ट कामगिरीबद्दल प्रशस्तीपत्रक आणि रोख रक्कम बक्षीस देऊन गौरवण्यात आले आहे. सर्व लोणंद पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचाऱ्यांचे मनापासून हार्दिक अभिनंदन.